झालंय असं की तू जर का पास झालास तर तुला तर मार्क पडतीलच, तू दहावीतनं पुढच्या वर्गात जाशीलच, पण सोबत माझं सुद्धा प्रमोशन होईल.
वा वा बाई, वा वा वा.
मग तुला आता आवडेल ना प्रश्नांची उत्तरं द्यायला?
हो, आवडेल ना.
हा.
तुमचं भविष्य माझ्या हातात आहे.
हा?
म्हणजे कळेल आता तुम्हाला तुमचं कसं.
हो.
हा हा.
चला तर मग आपण याला वेगवेगळे विषय विचारूया, त्याचे प्रश्न विचारूया, त्याची हा उत्तरं कशी देतो ते आपण सगळ्यांनी बघूया. बघूया ना मोठ्याने? हा, पहिला विषय आहे इतिहास.
<laughs> तुम्ही म्हणला ना इतिहास.
हे काय? अरे इतिहास असं नाही म्हंटले मी बाळा, मी म्हंटल इतिहास, हिस्ट्री, घडून गेलेल्या घटना.
मग? अच्छा अच्छा अच्छा.
हा, तर आत्ताचा विषय इतिहास आणि इतिहासातला प्रश्न मी तुला विचारते.
विचारा विचारा.
मला सांग, औरंगजेबाला किती राण्या होत्या?
कोणाला कोणाला म्हणलं तुम्ही?
कणला कणला नाही, औरंगजेबाला किती राण्या होत्या? औरंगजेब कशात होता औरंगजेब?
औरंगजेब हे आहे कुठं आता कशात वाचलंय मी हे?
हा हा, सांग सांग.
हा, रसायनशास्त्रात तरी म्हणलं अशी कशी झाली.
हा हा, औरंगजेब रसायनशास्त्रात काय डोक्यावर पडला नाही म्हणजे ठीक आहे, शिकवलं नसेल तुला नीट.
हा,
औरंगजेब रसायनशास्त्रात नाही, इतिहासात आहे.
मग अच्छा त्याच्यात होता.
हा?
अच्छा अच्छा.
तर मला आता सांग, औरंगजेबाला किती राण्या होत्या?
औरंगजेबाला किती राहणार औरंगजेब?
हम्म, सांग सांग सांग.
थांबा जरा.
हा, किती राण्या होत्या सांग.
औरंगजेब, जरा एक मिनिट.
अरे सांग ना पटकन.
अरे थांबा ना, तो काही शेजार राहतो का माझ्या कडी वाजवली किती राहणार असं आहे का ते?
हं?
कसं आहे ना बाई, दुसऱ्याच्या पर्सनल मॅटरमध्ये आपण लक्ष नाही घालायचं. आम्हाला एक बायको करायचा अधिकार आहे ना, मग तुम्ही आम्हाला दोन बायका तीन बायका करायची उदाहरणं का देता? ते करता येत नाही म्हणून फससी येतं ना.
काय बोलतो? काय येत?
फसस इंग्रजी तुम्हाला नाही कळणार.
मला मला इंग्रजी येणार नाही. मला मी शिक्षण खात्यात कामाला आहे, मला इंग्रजी येत.
Sorry sorry.
मला मी मी ना पुढचा प्रश्न तुला इंग्रजीच विचारते. हा, येईल ना?
अरे देवा, कळेल तुम्हाला?
काय?
नाही कळलं मला इंग्रजी ना. हा
हा, तर इंग्रजीचा हा मी ना तुला एक मराठी वाक्य सांगते, तू त्याचं रूपांतर मला इंग्रजीत करून दाखव, जमेल?
हा हा, कळेल ना.
हा, कळेल ना?
कळ कळलं मला ते रूपांतर कळलं.
बघ, वाक्य असं आहे, त्याने त्याचं काम केलं.
झालं ना काम, सोडून द्या ना. काय नसेल झालं तर विठ्ठल आपण सांगायला लगेच होऊन जाईल.
हा, अरे ते करतीलच रे, विठ्ठल सर काम करतीलच. मी तुला हे मराठी वाक्य सांगते ज्याचं इंग्रजीत भाषांतर करायचंय.
हा हा हा.
बीपी वाढवू नकोस हा माझं तू.
नाही नाही,
त्याने त्याचं काम केलं.
त्यानं तिचं काम केलं.
तिचं आहे का?
मग
तिचं आहे, तिचं बोलले मी.
नाही, मग काय अच्छा, स्वतःच स्वतःच स्वतःच.
काय बोलले? त्याने त्याचं काम केलं, स्वतःच.
अच्छा, सेल्फ सेल्फ. हा, He has done his work.
त्याने त्याचं काम केलं.
हा, <laughs> येस येस पुढं काय पुढं काय?
आलं याला. हुशार आहेस, आवडलास आवडलास तू मला.
लग्न करायचंय?
आ
नाही, लग्न झालंय का तुमचं असं म्हणतो मी.
काही काय बोलतोयस? हे बघ, मी इंग्रजी वाक्य सांगते, त्याचं मला मराठी वाक्य सांगते, इंग्रजीत भाषांतर सांग.
नाही नाही मला वाटतं हा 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 He has done his work बोललो, पुढं काय?
काय? हा हा तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
डन डना डन डन.
आ?
हा ए डन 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 done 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 ए हे डा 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 ए हे डा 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 ए हे done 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 ए हे डा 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 ए हे डा.
आ?
आई ओ बाई, तुम्ही नाचताय काय? मला शिकवा ना काय अंगात आलं काय? नाचताय काय?
हे चुकलं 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 चुकलं. काय झालं, गाणं बिणं लागलं ना की माझी अशी बंबेरी उडते रे, म्हणजे सॉरी, भान राहत नाही.
कधी पास होणार मी? असं नाचता तुम्ही? गंभीर काय भान राहत नाही तुम्हाला. नाचता काय? असं नाही करायचं बाई.
नाही नाही, इंग्रजी नको, इंग्रजी नको, इंग्रजी इंग्रजी नको.
किती बालमनावर परिणाम होतात माझ्या.
मग तो दु- दु- दुसरा विषय घेते मी.
हा विषय घ्या.
अम, गणित.
गणित कळलं कळलं मला गणित ना सोपं.
गणित येईल ना? आ सोपं सांगते एकदम. हा, एकवीस भागिले सात म्हणजे किती?
एवढे
एवढं काय त्यात, शेंबड्या पोराला सुद्धा येईल. एकवीस भागिले सात म्हणजे किती ते सांग.
पाडा बोलू?
पाढा येतो तुला?
एकवीसचा बोलू?
एकवीसचा पाढा येतो तुला?
मी मोठाच पाठ करतो, छोटं करतच नाही बाई.
बोल बोल.
तुम्हाला सांगतो काय योगा आहे बघा.
हा?
रात्रभर मी हाच पाडा घेऊन बसलो होतो, हे म्हणजे अभ्यासाला, आणि तोच विचारला तुम्ही.
आ? अच्छा, बघ ना, तुला पाढा येतो यातच सगळं आलं रे बाबा.
घ्या मस्त
वाचवलीस माझी नोकरी.
पाडा पाडा बोलता ऐका बाई.
बोल बोल, पाढा बोल. हा.
एकवीस एके एकवीस, एकवीस दुने अह, एकवीस त्रिक अह, एकवीस चौक अह, एकवीस पाचा अह, एकवीस सात अह, एकवीस सात अह, एकवीस सात ए, एकवीस नवा अ, एकवीस आहे तुझ्या आईचा घो.
हा. ए,
अरे ते ते चाल लक्षात राहिले, ते चाल लक्षात राहिले, आकडे नाही राहिले.
हा पाढा आहे तुझा? आकडे कुठे गेले?
आकडा बाप लावतो ना.
अरे काय बोलतोय हा? काय शिकवलं या शाळेत तुला? तू काय वेडा बिडा आहेस? शिस्तीत मला सांगा, एकवीस भागिले सात म्हणजे किती?
एकवीस भागिले सात किती?
काय काय करतोयस? विचारतोयस काय?
विचारत नाही मी, आठवतोय, मला सवय अशी.
आठवलं मग? किती?
अरे कोणतर सांगा ना,
अरे किती? एकवीस भागिले तीन, एकवीस भागिले सात किती
माझ्याच वर्गातले कुणालाच येत नाही.
येत आहे की नाही तुला?
मोबाईल बघा, मोबाईल नुसता इंस्टावर असता.
किती?
मग चौदा माझा मित्र येतो.
हे घ्या, तुमच्याच वर्गातले आहेत हे. चौदा. एकवीस भागिले सात म्हणजे किती?
बाई मी सांगू?
हा,
तीन.
आलं याला उत्तर. खरंच छान आहेस तू.
का लग्न करायचंय?
ए
नाही नाही, तुमचं लग्न झालं का तेच विचारतोय मी.
बरं बरं, मला पूर्ण उत्तर सांग. एकवीस भागिले सात बरोबर तीन, मग बाकी?
तीन. बाकी मजेत बाई. तुम्ही बोला, तुमचं कसं चाललंय?
डोक्यावर कुठे असणार रे तू? हं? दगड दे घर त्या डोक्याच्या. माझं ना बीपी वाढवणार आहेस तू. नको जळलं ते गणित पण नको. पुढचा विषय, पुढचा सोपा विषय, हिंदी.
पुढचं सोपा.
हिंदी येता?
अरे ही हिंदी में कुछ भी विचारो, सगळा आता है मेरे को.
इचारो.
वो गए बारिश में म्हणजे पावसाळे में ना इतना पानी तुंब्या था.
तो मेरी आजी है ना, आजी वो पानी में हवा हवा के गई,
काय गई?
वो हवा हवा के गई आजी.
अरे
फिर वो आई, वो नारियल का झाड़ था, उसके ऊपर चढ़ी और गई.
हं. हं. अरे रे देवा, देव त्याच्या आत्म्याला शांती देवो.
ओ देव का आत्मा शांति देव, चढ़ी फिर उतर गई, घर गई. अभी इतना ठंडी है ना, गारंटी नहीं है उसका.
वेडायस का? हे असं आहे हिंदी? हा, हे असलं हिंदी नकोय मला. तुला हिंदीतले मुहावरे माहिती आहेत का?
मग माहिती आहे माहिती आहे.
हा सांग.
आमची मधली सुट्टी झाली ना, आम्ही डबा उघडला की सरांचा मुहावरा होता, हे काय आणले ते इथं भाकर चटणी द्याय का
हम्म हा गप! तसले मुहावरे नाहीत रे.
मग.
कळलं मी? अरे काय शिकवू या मुलाला. हा मी ना मी तुला एक हिंदी वाक्य सांगते, तू त्याचं समानार्थाचं वाक्य मला सांग.
हा समानार्थी कळलं ना?
जमेल?
मग कळलं मला, समानार्थी ना,
हा हा वाक्य असं आहे, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का.
याचाच समानार्थी सांगायचं.
याचाच हवाय, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का.
सानिया का बच्चा ना भारत का ना पाकिस्तान का, ठेवलंच नाही का सामान म्हणजे नावच का.
ठेवू का रे ठेवू? अरे काय बोलतोयस तू? हा भारत काय पाकिस्तान कुणी शिकवलंय तुला हे सगळं? आणि हे हे कशी वाचणार आहे माझी नोकरी देवा? काय करू मी, काय करू? नको इतिहास नको, गणित नको, हिंदी नको, इंग्रजी नको, व्याकरण.
हा व्याकरण तर माझं फेवरेट, माझ्या वडिलांचं तर लय फेवरेट आहे.
हो कसं रे?
हा चार झाले की व्याक, पोलीस आले की रन, व्याकरण व्याकरण असं एवढं.
पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे तुला. अरे ते व्याकरण नाही, रोजच्या भाषेत आपण जे वापरतो ते व्याकरण. कर्ता कर्म क्रियापद, कळलं?
अच्छा असं पण असतं,
असंच असतं व्याकरण, असंच असतं. अरे देवा देवा, आहे बघ मी आता तुला एक वाक्य सांगणार आहे, त्या वाक्यातला कर्ता तू ओळखायचा आहेस. जमेल?
कळलं हे कळलं मला, करता ओळखायचंय ना.
काय कर्ता ओळखायचा आहे. वाक्य असं आहे, सुनीता.
आली कुठे? अरे तू येणार माहिती नाही का, सांगायची तरी असं काही हो.
इथे इथे सुनीता आली तुझ्यासाठी. कोण सुनीता?
अच्छा अच्छा, माझ्या बाजूला राहते त्याच्यामुळे
तिच्याबद्दल नाही बोलत आहे रे बाबा, मी तुला जे वाक्य सांगते त्यातली सुनीता.
मग. अच्छा अच्छा त्याच्यातले, अच्छा हा
वाक्य ऐक, ठीक आहे. सुनीता रस्त्याने चालत होती, अचानक ती थांबली. तिने मागे वळून पाहिलं. सांग सुनीता कोण?
नाही कळलं बाई,
नाही कळलं ना? बुद्धीच नाही ना आपली तेवढी. पुन्हा एकदा सांगतेय, सुनीता रस्त्याने चालत होती, अचानक ती थांबली, तिने मागे वळून पाहिलं. सांग सुनीता कोण? आलं?
नाही बाई नाही कळलं.
नाहीच कळलं का? बरं मी करून दाखवते, ठीक आहे. समज मी सुनीता, आधीच वा
वाव, मग आता कळेल मला.
समज मी सुनीता आहे, ठीक आहे.
हा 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 बाई
मी करून दाखवते. हे बघा नीट बघ.
हा
सुनीता रस्त्याने चालत होती,
तौबा ये मत वाली चाल, झुक जाए फूलों की डाल. तौबा ये मत वाली चाल, झुक जाए फूलों की डाल. चांद और सूरज आकर मान, तुझसे रंगे मजाल. हसीना तेरा नाम कहा. ए तौबा ये मत वाली चाल, ए झुक जाए फूलों की, ए तौबा ये मत, ए तौबा तौबा. ही बाई ना नुसती नाचती, मला कधी शिकवणार? मी कसा पास होणार बाई?
हो? ए, ए, तू काय वाजवतोस रे?
नाचू नका.
हा? नाही नाही नाही, चुकलं चुकलं चुकलं, खरंच माझं चुकलं. ते काय झालं, भान राहत नाही रे मला.
माझ्या बालमनावर किती परिणाम. भान जातो रात्री शाळेत होता का भान नव्हतं काय तसं मला मला शिक.
ए हम्म, हे बघ, मी परत एकदा सांगते तुला, नीट ऐक.
हा हा
आणि अशी गाणी बिणी म्हणू नको, नाचायला लागतं मला.
हा
सुनीता रस्त्याने चालत होती, अचानक ती थांबली.
हा हम्म.
तिने मागे वळून पाहिलं. सांग सुनीता कोण?
हे करून दाखवा ना मग कळलं.
सुनीता रस्त्याने चालत होती, अचानक ती थांबली.
हा हा
तिने मागे वळून पाहिलं. सांग सुनीता कोण?
ॲटम आहे.
आ?
मग सरळ जाणं, मागवून कशाला पाहिजे? घरला ना आपल्या घरी वाट कधी काय अर्थ आहे की नाही, त्याला कळतं की नाही? सरळ जायचं, मागवून काय बघायचं घरी?
ए मंद मंद आहेस का मंद? बीपी शुगर सगळं एकत्र देणार आहेस का मला? सुनीता या वाक्यातली करताय करता.
मग मी तिला धरताय धरता. अयो, अयो, अयो.
हे कुठून आणलंय ह्याचं शिक्षण? तुला अक्कल बिक्कल काही आहे का रे? कुठलाच विषय जमत नाहीये का तुला? अरे माझी तरी नोकरी. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सोपं विचारते तुला, महाराष्ट्र माहितीये?
महाराष्ट्र बाई संतांची भूमी आहे महाराष्ट्र, मग काय
हो ना? अरे वा, चला एवढं तरी माहितीये किमान महाराष्ट्र संतांची भूमी आहे. संत तुकाराम यांच्याबद्दल मला पाच वाक्य नाही, तुझ्या अकलेप्रमाणे तीन वाक्य सांग.
एवढे. हा तीन सांगू शकतो बाई.
सांग सांग, वाचव माझी नोकरी, सांग.
बघा ऐका बाई, हात जोडा हात जोडा. तुकाराम महाराज हे संत होते.
बर.
एक संत तुकाराम हे त्यांचे नाव होते. दोन, म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत. तीन,
ए, ही तिन्ही वाक्य एकच सांगितलीस तू.
मग ते पण एकच होते.
काय करू रे तुझं मी? हो, माझी नोकरी घालवणार आहेस का रे आज? अरे तू मला ना, मला महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण सांग.
माझं घर, माझ्या बापाने एसी लावलाय, लय चिडलो ते तो पासून.
हा, मला ठेव त्या एसीत नेऊन, म्हणजे थंड तरी होईन मी. बीपी वाढवतोयस माझा तू. तसं नाही रे, जिथे लोक फिरायला जातात, जिथे दऱ्या असतात, डोंगर असतात, थंड थंड हवा असते, पर्यटनासाठी जातात लोक, असं थंड हवेचं ठिकाण मला सांग महाराष्ट्रातलं कुठलं आहे ते?
महाबळेश्वर.
आलं तुला?
हा बाई, हो हो thank you.
आलं. आवडलास तू.
लग्न करायचं ए, नाही, लग्न झालंय तू तीच म्हणते.
ए,
हा
मला महाबळेश्वर बद्दल काहीतरी विशेष सांग.
हा, महाबळेश्वरला लोक ना शेकोट्या करतात कारण थंड हवेचं ठिकाण आहे बाई.
का? हा बरोबर आहे.
आणि लोक तिथे रोज चहा पितात.
का?
अहो थंड हवेचं ठिकाण आहे ना ते.
हा
आणि तिकडे ना लोक स्वेटर घालतात.
का?
अरे थंड हवेचं ठिकाण आहे ना ते.
अरे काय वेड आहेस का तू? हे नकोय मला, हे सगळ्यांना माहिती आहे, थंड हवेला हेच करतात लोक. काहीतरी विशेष माहिती सांग, विशेष महाबळेश्वर बद्दल विशेष माहिती सांग.
विशेष म्हणजे ऐकायचंच आहे तुम्हाला, मारणार नाही ना मला?
हा हो, मी का मारेन तुला बाबा? मला माझी नोकरी वाचवायची आहे ना, तुला पास करायचंय ना.
बघा. हा हा हा
महाबळेश्वर बद्दल मला काहीतरी विशेष माहिती सांग.
सांगू? हा, तुला मजाच येणार नाही.
हा
मला काही ढोलकीच मजा आहे का?
हं.
महाबळेश्वर हे महाराष्ट्राचं उगमस्थान आहे.
हम्म. काय?
महाबळेश्वर हे महाराष्ट्राचं उगमस्थान आहे, कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लगीन हो, नव्याण्णव टक्के लोक हनीमूनला तिथं जातात.
का? अरे काय बोलतो का?
का माहितीये का? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे बाई.
अरे देवा देवा देवा, हो महाबळेश्वरला.
ओ बाई, तुम्ही कुठे गेला होता? आहे का?
ए काय करतोयस तू? अरे माझी नोकरी घालवणारच का रे? आज अरे एक साधे साधे प्रश्न विचारले तुला, त्याचंही उत्तर येत नाहीये का? लाज नाही वाटत का रे? गरीब घरात जन्माला आलायस ना, कष्टाने शिकवतात ना आई बाप तुला.
ओ बाई, आता आम्ही गरीब राहिलेलो नाही, आता आम्ही श्रीमंत झालो आहोत.
ते कसं काय?
आमच्याकडे दोन बैल आहेत, एक काळा एक पांढरा.
बैल? त्याच्याकडे बैल आहेत?
हो.
अरे माझ्या लक्षातच नाही आलं, हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणजे याला याच्या पातळीवर जाऊन शिकवायला पाहिजे, याच्या आजूबाजूला जे घडतंय त्याच्याबद्दल मी प्रश्न विचारले पाहिजेत. बैल, मला तुझ्या बैलांबद्दल सांग.
हा,
अं, मला सांग, तू तुझ्या बैलांना कुठे बांधतोस?
कुणाला? काळ्याला की पांढऱ्याला?
हा,
काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला गोठ्यात.
आणि मग पांढऱ्याला?
<laughs> गोठ्यातच.
हा, अरे तू तुझ्या बैलांना अं, आंघोळीला कुठे नेतोस सांग?
कुणाला? काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला नदीवर.
आणि मग पांढऱ्याला?
त्याची लय नाटकं बाई, हे असं कडेकडेने नदीवरच.
हा, तू तुझ्या बैलाला काय खाऊ घालतोस ते सांग.
कुणाला? काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला गवत.
आणि मग पांढऱ्याला?
याचे बाई सोमवार मंगळ गवतच.
अरे तीच माहिती सांगतोयस तू.
तसं नाही, काळा माझा प्रिय बैल आहे बाई, तो पण प्रियच आहे.
आणि पांढरा? मग वेगळं काय सांगितलंस यात?
अहो, तसं नाही, मला ना काळा बैल आवडतच नाही.
का?
तो रोज पाच लिटर दूध देतच नाही.
आणि मग पांढरा?
पण बैल आहे, दूध कसं देईल काय?
पांढरा
अरे काय करायचं माझं कसं या बाई.
मला वेड करेल हो मला. माझी नोकरी निघून जाईल. मला काहीतरी याला शेवटचं विचारलं पाहिजे हो, काहीतरी मदत करावं याला, पास करावं दहावीच्या.
हम्म.
हा हा, मला ना माझे आजोबा एक प्रश्न विचारायचे, तो विचारते याला, बघूया त्याचं उत्तर येतं का. आणि सोपं आहे उत्तर, सोपं आहे, हा देणार आणि हा पास होणार. बाळा मला सांग, असं समज की समोर समुद्र आहे.
काहीतरी काय माणसं बसली आमची सगळी का?
समज ना की समुद्र आहे म्हणून.
अच्छा चल समजा, चल समज समज.
समुद्राच्या मधोमध एक लिंबाचं झाड आहे.
काय असं कुठं असतं का? काही बोलतोय.
समज म्हटलं ना, समज समुद्र आहे, समज समुद्राच्या मधोमध लिंबाचं झाड आहे.
समजा. हा हा,
तू त्याच्यावरचं लिंबू काढून कसं आणशील?
कशाला काढायचं? बाजारातून घेऊन यायचं ना ते, एवढं सोपं आहे.
प्रश्न विचारला, उत्तर दे गपचूप.
समुद्राच्या मध्यभागी.
समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे, त्याच्यावरनं लिंबू तू कसं काढून आणशील? मला या प्रश्नाचं उत्तर दे.
सोपं आहे बाई, असं समुद्रावरून चालत जायचं.
सांग.
हम्म, ए पापलेट चल तिकडं, ए सुरमई चल. अरे लिंबाचं झाड, लिंब टुकू. हे घ्या बाई लिंब.
छान, मस्त.
Thank you.
तुझा बाप गेला होता का रे समुद्रावरनं चालत?
मग तुमच्या बापान तरी समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड लावलं होतं का? चल, मला नाही शिकायचं, चल तुझी शाळा पण नको काय, मी चाललो घरी, मला नाही शिकायचं, चल.
म्हणजे? अरे हा नाही पास होणार कधी, वर्षानुवर्ष दहावीतच राहणार आहे.
हे घे.
काय शिकवलं याला कुणी देवास ठाऊक. माझी पण नोकरी खाल्ली या माणसानं.